धावत पळत इथे पर्यंत आलो तरी अजून लालगोट्या लालूचा पत्ताच नाही.
सप्त्यात गेला म्हातारडकडे.
हरामखोराने इथंच भेट म्हणून सांगितलं, पण अजून पत्ताच नाही याचा. आता काय करू? ह्या जंगलात कुणी माणूस सुद्धा दिसत नाही. आलाच एखादा वाघोबा तर करून टाकील माझा फडशा आणि हा लालू साला राहील धडशा. त्या भिल्लाच्या पोरीला गटून करील संसाराला सुरुवात. बुग्या नजरेच्या टापूत तरी दिसतो का? नाही तर सरळ आपला राजधानीचा रस्ता धरू. आईला छे, कुणीच दिसत नाही. ह्या लाल्याने मला फसवलं तर नाही ना? याचा काय नेम नाही बाबा. तसा नाही तर हा एकदम चालाक माणूस. हा हा म्हणता कुणाला डोळे मारील आणि कुणाचे डोळे खाडील याचा माझ्याच बाला काय त्याच्या बाला सुद्धा पत्ता लागणार नाही.
बालू, ए बालू,
ये ये असो ये.
नाम लिया व सैतान हाजीर. नक्कीच हा काय लवकर मरणार नाही.
बालू, ए बालू,
ये असे मुडार.
पण हा मेल्याशिवाय मला ती भिल्लाची कार्ती मिळणार कशी? जाऊ दे, प्रथम ह्याच ऐकून घेऊया.
बालू, बराच की रे लबाड तू. माझ्या पूर्वी इथं हजर.
बाबा करणार काय? जीव बघ कसा तडफडतोय माझा. त्या तिकडं त्या राजदेव सरदाराने जीव खाल्ला रे बाबा माझा.
त्याने काय केलं? अरे तुला खाऊन त्यांना काय मिळणार?
अरे बाबा, राणी सरकारांचा खून त्या जितू भिल्लाने केलाय असा प्रधानांचा कयास आहे. फत्ते सिंग म्हणजे फत्ते सिंग. चोराला सोडून संन्यासाला बळी देणारा तो बिचाऱ्या जितूला उगाचच कैद केला आहे बघ महाराजांनी.
हे काय चांगलं केलं नाही बघ त्याने. बिचारा भिल्ल तो कशाला राणी साहेबाच्या जीवावर उठणार?
बघ ना, पण त्या बिचाऱ्या भिल्लाचा बळी जाणार असा रंग दिसतोय.
बरं, आपले राजकुमार ललाट तर त्या प्रधानांचं वर्तन म्हणजे ब्रह्महत्या. तसे ते कुणावरी गरम होतात आणि कुणाची मुंडी उडवायला अंगावर धावतात. म्हणून म्हटलं, ह्या असल्या बेबंद शाहीतून थोडा वेळ का होईना बाहेर पडावं. आणि तुझी आठवण झाली आणि सरळ जंगलाचा रस्ता धरला बघ.
मग आता तू आलास, मला भेटलास, माझ्या बरोबर बोललास, मी आता तुझी काय सेवा करू एवढंच मला सांग.
झालं, शेवटी चोराच्या उलट्या बोमा म्हणतात त्या ह्या अशा. अरे तू त्या भिल्लनी बरोबर माझी ओळख करून देणार होतास ना?
अरे तू तिला चांगलंच ओळखतास, नाही तर कुठली बाई आजपर्यंत तुझ्या नजरेतून चुकली आहे? तुझा कावळ्यासारखा डोळा गार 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 फिरत
म्हणजे मी कावळा होय ना?
नाहीतर काय, कावळा काळा आणि तू गोरा, याला दोन पंख आणि तुला हे दोन पाय, पण नजर मारण्यात कावळ्याचा बाप शब्द. हा.
सरळ बोल हा, सरळ बोल. मी सुमेर सिंग सेनापतीच्या सैन्यातील एक शूर शिपाई आहे. तुझ्याबद्दल तक्रार केली तर तुला मुसक्या बांधून टाकायला लावीन.
अरे जा रे जा, या धमक्या दुसऱ्या कुणाला तरी दे. मी सुद्धा प्रधानजीच्या मर्जीतला एक विश्वासू सैनिक आहे. गेल्याच वर्षी सुंदर तब्येतीने 4 तरुण दासी आणून दिल्या मी प्रधानजींना. तेव्हापासून माझा भाव वाढलाय. आमच्या प्रधानजींना तुमच्याबद्दल काही वाईट सांगण्याची खोटी केली तर तरुणवासी कुठला, तुला एकदम स्वर्गवासी करून ठेवतील ते. हा,
पाहूया कोण कुणाला स्वर्गवासी करतोय ते. अरे आपले प्रधानजी एकदम शूर माणूस आहेत ते. लालू, पण ही मंगला येणार कधी?
तिची वेळ झाल्याशिवाय ती काय येणार नाही. तू उगा तुझा जीव घालून घेऊ नकोस.
काय काय ना म्हणाला तिथं?
मंगला बाल्या काय सांगू तिला.
वाल्या वा, तिची नजर म्हणजे वा, काय सांगू तुला. आहा. वाल्या, तिला पाहिल्यावर तुझा होणार गुर्दा आणि पडणार तुझा मुर्दा.
काय सांगतोस?
आणि मला मडक्या आणि बांबू आणायला लागतील.
अरे पण आहे कुठं ती अप्सरा?
अप्सराच आहे ती.